नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खास तुम्हाला दाखवणार आहे पिंपळवंडी ते पेंढार पिंपरी शॉर्टकट रस्ता. आणि आज पे पिंपळवंडीचा बाजार पण आहे मित्रांनो, तो पण तुम्हाला थोडासा पाहायला मिळेल या व्हिडिओमध्ये. पण तोपर्यंत तुम्ही कसे आहात? सर्व बरे आहात ना? सर्व बरे असाल असंच मला वाटतंय, कारण की तुम्ही जो मला प्रतिसाद दिला ना त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो मित्रांनो. कारण की अशाच माझ्या व्हिडिओला तुम्ही पोट भरून पहा आणि खास कंटेंट आहे हो याच्यात, कारण तुम्हाला कधी पण आहे ना नारायणगाव रस्त्याने आळ्याफाटावरून ओतूरला जायचं असेल तर शॉर्टकट रस्ता माहीत पाहिजे ना, म्हणूनच मग सांगतोय पिंपळवंडी ते पेंढार पिंपरी शॉर्टकट रस्ता कमी वेळेत जाणार आणि मस्त मस्त रस्ता आहे, झकासमध्ये गाडी नाही ना ट्रॉफिक नाही ना काय टेन्शन नाही. तसं आळ्याफाट्यावरून थोडं फिरून जावं लागतंय. हे बघा सावधान, अहो जिथं जाईल ना गाव आलं का सावधानचा इशारा राहिलाच, घाट आला का सावधानचा इशारा राहिलाच, कारण पुढं गाव आहे शाळा आहे म्हणून सावधान, वाहने सावकाश चालवा. इथं मित्रांनो शास रुग्णालय आहे शासकीय, इथं मंदिर आहे, पुढं पोलीस स्टेशन आहे पिंपळवंडीचं, वरून कॉलेज आहे I T I college, मस्त आहे मित्रांनो, पॉशमध्ये काय प्रॉब्लेम नाही. कधी तुम्हाला जर योग आला तर ह्या रस्त्याने नक्कीच या. परंतु त्या अगोदर मी एक गोष्ट सांगतो, एक म्हण सांगतो, त्याचं उत्तर नक्कीच तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये द्या, कारण की I A S G परीक्षा असते त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला जाईल आणि बऱ्याच वेळेस तो विचारला गेला आहे, त्याच्यातला हा प्रश्न आहे तो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. त्या मित्रांना माझ्याकडून एक छोटीशी भेट राहील. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून मी आभार मानणार. हां, हे पिंपळवंडीची येस आहे मित्रांनो. हां, आणि येशीजवळच बाजार सुरू होतो आहे, छोटासा बाजार गुरुवार, कारण ओतूरचा पण गुरुवार असतोय आणि पिंपळवंडीचा पण गुरुवार असतोय. लोकांची आत्ताशी गर्दी व्हायला लागले, पाच साडेपाचचा टाईम आहे, मस्त छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत. गाव छोटं जरी असलं ना बाजार पण छोटाच, पण चांगला बाजार आहे, कारण की रोजच्या दळणवळणातल्या गोष्टी लोकांना या बाजारात मिळतात. सर्व लोक आनंदाने त्या बाजारात येत असतात. तुम्ही पण कधी भेट द्या, बाजारात या. आणि पुढे गेलो का आपल्याला मच्छी मार्केट आहे, छोटंसं दोन तीन दुकानं, पण छानशी दुकानं, कारण की लोक आपला पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी छोटे मोठे व्यवसाय करत असतात, त्याच्यातला हा एक भाग आहे. पण पिंपळवंडी रस्त्याने मजाच येते, कारण शॉर्टकट रस्ता असल्यामुळं गर्दी नाही ना, मग आपण सावकाश सावकाश गाडी चालवत असते, एन्जॉयमध्ये गाडी चालवत असते, कारण भीती नाही कोणती. हां, आणि कॉर्नर पण एवढे नाहीत मित्रांनो.
फुटून गेला का कॉर्नर आले, सगळं काही न टोल नाका आहे. मग बऱ्याच वेळेस टोल वाचवण्यासाठी मधून शॉर्टकट मारला तरी तुम्हाला वत्तूरच्या पाठीमागं टोल नाका आहेच. आणि मग तो वाचवायचा असेल तर परत तुम्हाला ना पिंपळवंडीच्या पुढून निघलो ना आपण का धोलवड रस्त्याला निघतोय, डायरेक्ट सीधा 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 धोलवड रस्ता. कारण की इथून पाट आहे मित्रांनो, पाटावरून आपल्याला सावकाश जावं लागतंय आणि मोठा पाट आहे, गाडी चालवताना सावकाश चालवा. आणि पाटाच्या पुढं गेलं का आपल्याला उंब्रज आणि धोलवड ह्या रस्त्याला पुढं जाता येईल. हे बघा, इथं मासे विकण्याचं काम चालू आहे, लोक मासे विकत असतात. हां, आणि ताजे मासे आहेत, असे शिळे बिळे नाही भावांनो, स्थानिकचे लोकल मार्केट आहे. हां, आणि ह्या पाटामुळं आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे इथं. त्याच्यामुळं जुन्नर तालुक्यात मार्केटला कमी नाही. आळेफाटा मार्केट आहे, नारायणगाव मार्केट आहे, जुन्नरचा मार्केट आहे आणि ओतूरचं सगळ्यात मोठा भाजीपाला मार्केट आहे. मग इथला शेतकरी पण अग्रेसर झाला आहे. हे बघा, इथं दोन रस्ते फुटले. आता आपण पेंढार पिंपरीला निघलो बरं का मित्रांनो. हां, तो रस्ता गेला आणि तो उंब्रज आणि धोलवडला गेला आणि हा चाललाय हा पेंढार पिंपरी. कारण की इकडं थोडंसं खड्डे खुड्डे आहेत. आणि माझ्यासोबतचे दोन मित्र आहेत, हे एम पीचे आहेत. माझ्यासोबत आलते फिरायला, चला म्हणला जाऊ आपण फिरायला. पाठीमागचा गोविंद आहे, पुढचा मित्राचं नाव माझ्या ध्यानात नाही होईना. हां, गाडी चांगलं चालवत आहे, काय एवढा प्रॉब्लेम नाही, पण हे पाठीमागचं लास्ट आहे. हां, ते लग्नाची त्याची गडबड चालली आहे थोडीशी, त्याच्यामुळं त्याच्यानं मी वाजवतो असतो रोज. आणि त्याचं वय पण जादा नाही झालं, अठराच वर्ष आहेत. ते एम पीमध्ये थोडासा वयाचा प्रॉब्लेम आहे, कमी वयामध्ये पण लग्न होतात तिकडं. आपल्या महाराष्ट्रात एकवीस वर्षाचं झाल्यानंतरच लग्न केलं जाते, पण ते इकडं अठरा वर्ष, सतरा वर्ष, वीस वर्षाच्या आतील पोरांचे पण लग्न होतात. पोरी पंधरा, सोळा, सतरा, अठरा वर्षाच्या असल्या तरी लग्न केले जातात. तो प्रॉब्लेम आहे. हे मित्र येत असतात आपल्यासोबत कधी असे बोललं बोलवलं का, आज त्याच्यामुळं ते पण आलते. मित्रांनो, तो रस्ता चांगला आहे, असं काय प्रॉब्लेम नसल्यामुळं आम्ही पण एन्जॉय करत चाललो आहे आणि शांततेत चाललो आहे. पहिला पोरगा दिसायला चांगला आहे. हा, मराठी येत नाही हा मोठा प्रॉब्लेम, पण मला त्यांची भाषा कळत नाही. चला त्यांच्या भाषेत बोललो का काय बोलतेत हेच मला कळत नाही रे. हां, आणि माझी त्यांना मराठी कळत नाही, मग आम्हाला दोघांना ट्रान्सलेशन हिंदीमध्येच करावं लागतं आहे. मग हिंदीमध्येच आम्ही बोलत असतो आहे, तेव्हा कुठं आमचं जुगाड जमत आहे. हितानी थोडंसं स्थानिक रस्ता असल्यामुळं बारीक रस्ता आहे, थोडं खराब रस्ता आहे, पण बरं आहे साधारण चालू काम आपलं. पण शेतकरी वर्ग हा चांगल्या पद्धतीनं सुधारित आहे.
शेतीला पाणी आहे, मार्केट जवळ, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा एवढा प्रॉब्लेम नाही. पण रस्ता अजून इथला सुधारायला पाहिजे थोडासा. कारण मित्रांनो, द्राक्षाची बाग, पेरूची बाग ह्या रस्त्यांनी काय आहेत शेतकरी होलसेलना देत असतात. आणि हे पिंपळ पेंढार पिंपरीचं आहे, इथं चांगल्या पद्धतीनं हे गाव आहे. पेंढार पिंपरी हवेच्याच लगत आहे, कारण की आपण हवेला निघणार आहोत. आता आपण गावात एंट्री केलेली आहे. पुढं मंदिर आहे मित्रांनो. तर आपण शाळेच्या साईडनी हवेला निघू, आतमधून गावातून निघत नाही. हे मंदिर आहे. इथं आता हरिपाठाचा कार्यक्रम चालू आहे. आता आम्ही तिकडून न जाता आम्ही मंदिराच्या पाठीमागून जाणार आहोत. हां, थोडासा नवीन रस्ते, कच्चा रस्ता आहे, पण चांगला रस्ता आहे. पण गर्दी कुठं दिसली का? नाही ना. म्हणूनच मित्रांनो आम्ही रोज शॉर्टकट घेताना जात असतोय. येता जाता हाच आमचा शॉर्टकट, कारण की नवीन नवीन रस्त्यांना फिरायला ना मस्त मजा येते रे, आवडते पण तसं एवढं काय प्रॉब्लेम नाही. बघा मित्रांनो, पुढं पूल लागला, डाव्याच हाताला इकडं शाळा आहे आणि समोरच हवे. पण कधी पण रस्ता क्रॉस करायचा असेल तर आपली गाडी थांबून घ्या आणि मग दोन्ही साईडला पाहून रस्ता ओलांडत जा. कारण की मित्रांनो अशीच गलती माझी झाली. मला गाडी खूप लांब वाटली, मी गाडी पुढं घेतली, नेमकी रस्त्याच्या मधोमध गेली आणि कारने मला ठोकलं. म्हणून मित्रांनो मला अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय का रस्त्याने चालत असताना सावकाश जा. हा तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं एक I A S परीक्षेसाठी विचारला जाणारा प्रश्न, एक अंधेरी रात थी और वो मेरे साथ थी, मैं उसके ऊपर था और वो मेरे नीचे थी. जिसको भी इसका उत्तर आता है ना तो उसका आंसर है ना अपने कमेंट बॉक्स में देने का. क्या बोले? जो पहला देगा उसको अभिनंदन अपन अपने चैनल पर करेगा. समझ आई बात? तो दोस्तों अपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और कमेंट बॉक्स में कमेंट डालने के लिए नहीं भूलने का. हाँ, और ज़रूर ज़रूर अपने चैनल को ना सब्सक्राइब करने का. जो भी आदमी है ना अपन के वीडियो में कमेंट करेगा उसके नाम से अपन है ना डंका बजा बजाएगा. तो जो मैंने एक क्वेश्चन पूछा है उसका आंसर ज़रूर ज़रूर अपने कमेंट बॉक्स में डाल दो. हाँ, तो चलो चला तर मित्रांनो, सर्वांचं मनापासून आभार मानतो. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटतो. धन्यवाद.